आज आर्ग्युमेंट झाली आणि या संदर्भामध्ये विष्णू संदर्भात काय या प्रकरणात जे आहे ते आपल्या मीडियाप्रमाणे सर्वांनाच माहिती आहे की या अगोदरच एका दुसऱ्या गोड्यामध्ये विष्णू साठे यांना अटक केली होती जवळपास अठरा तारखेला अटक झाली अठरा नंतर जवळपास दहा एक चोवीस पर्यंत म्हणजे जवळपास पंचवीस दिवस जो आहे तर त्या प्रकरणामध्ये पीसीआर होता म्हणजे पोलीस कस्टडी होती म्हणजे पंचवीस दिवस एकाच एजन्सीकडे म्हणजे सी आय डी एजन्सीकडेच तो जो आरोपी आहे तो ताब्यात आहे ही सर्वात महत्त्वाची बाब आहे की ही जी आहे हे निरीक्षण मान्य केलं आहे आणि सेम एजन्सीकडे तो आरोपी आहे त्यामुळे मान्य सर्व गोष्टीचं अवलोकन करून माल्य सोमवारपर्यंत म्हणजे तेरा तारखेपर्यंत त्यांचं जाहीर पोलीस स्टेशन रिमांड दिलं किती दिवसाची कोठ दोन दिवसाची पण सर हे करत असताना काही गोष्टी कोर्टाने विचारल्यासुद्धा की जसं मोबाईलसारखा गोष्ट रिकवर का झाली चोवीस दिवस मान्य जे मोबाईलचा मुद्दा जो सांगितला होता कारण आपल्या आपच्या सबमिशनमध्ये असं होतं की हाच मुद्दा त्यांनी या अगोदरच्या सहाशे अडोतीस या गुन्ह्यामध्येही जो आहे हा मुद्दा नमूद केला होता तोच परत मुद्दा जो आहे तो या प्रकरणात त्यांनी नमूद करून पेशी आर मागितला होता ते जी दोन्ही कारण आहेत ते एकच आहेत असं आमचं सबमिशन होतं कोर्टाने त्यामुळे कोर्टाने मोबाईलमध्ये विचारला केली थँक्यू